राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. जिकडे पाहावं तिकडे भ्रष्टाचार दिसतोय, नाव न घेता उद्धव ठाकरेंची भाजपवर टीका. कोस्टल रोडला बाळासाहेबांचं नाव देण्यावर ठाम, भाजपला काय म्हणायचं ते म्हणू द्या, शिवसेना खासदार अरविंद सावंत. बिलोली तालुक्यातील पंचवीस ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या अधिसूचना जाहीर. मुंबई नांदेड तपोवन एक्सप्रेस आदिलाबादपर्यंत सोडावी, अशोक नेमानीवार यांची मागणी. बिलोली येथे ट्रिब्युनल न्यायालयाच्या स्थगिती आदेशानंतरही अतिक्रमणधारकांची हायकोर्टातून सपशेल माघार. आता बातमीपत्र विस्ताराने. भाजपमध्ये सर्व काही गोड गुलाबी सुरू आहे हे म्हणण्याचं कारण नाही, हेच उद्धव ठाकरे यांनी आज दाखवून दिलं आहे. जिकडे पाहावं तिकडे भ्रष्टाचार दिसतो आहे असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी भाजपवर अप्रत्यक्षरित्या टीका केली आहे. शिवसेनेच्या वतीने मराठी मुलांना उद्योगासाठी टेम्पो वाटप करण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते टेम्पोच्या चाव्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी स्वाभिमान संघटनेतील काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. अनेक जण शिवसेनेवर वडापाव गाडीवरून टीका करतात, पण टीकाकारांना इतकंच सांगेन की मराठी माणसाला स्वाभिमान शिवसेनेने दिला. मराठी माणूस उद्योग क्षेत्रात मागे नाही हे दाखवून दिले पाहिजे, असे उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. मराठी माणसाने ठरवले तर एक हाती सत्ता देईन. मी जनतेला शिवसेनेची सत्ता मागितली होती, मात्र पूर्ण सत्ता मिळाली नाही म्हणून वचनापासून पाठ फिरवली नाही. एक दिवस मराठी माणसाने ठरवले तर एक हाती सत्ताही देतील, पण शिवसेना सत्तेसाठी काम करत नाही, असेही उद्धव ठाकरे म्हणाले. मुंबईत होणाऱ्या कोस्टल रोडच्या मुद्द्यावरून शिवसेना भाजपमध्ये पुन्हा एकदा जुंपण्याची शक्यता आहे. कोस्टल रोडचा मूळ पर्याय हा शिवसेनेचाच असल्याचा पुनरुच्चार शिवसेना खासदार अरविंद सावंत यांनी केला आहे. शिवसेनेतील कोस्टल रोडला बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलं जावं अशी शिवसेनेची ठाम भूमिका असल्याचं अरविंद सावंत यांनी स्पष्ट केलं आहे. भाजपला काय म्हणायचं आहे ते म्हणू द्या, असं म्हणत कोस्टल रोडच्या मुद्द्यावर शिवसेना पाठीमागे हटणार नसल्याचं अरविंद सावंत यांनी स्पष्ट केलं आहे. उद्धव ठाकरेंनी कोस्टल रोड प्रकल्पाचा पाठपुरावा करण्याचेही आदेशही काही दिवसापूर्वी सर्व खासदारांना दिले होते. तर काही दिवसापूर्वी मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर यांनीही कोस्टल रोडला बाळासाहेब ठाकरेंचं नाव देण्याची मागणी केली होती.
माहे ऑक्टोबर दोन हजार पंधरा मध्ये मुदत संपण्याच्या ग्रामपंचायतीच्या निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. यात बिलोली तालुक्यातील पंचवीस ग्रामपंचायतीचा समावेश आहे. प्रभागनिहाय जागा आरक्षण यापूर्वीच घोषित झालेले आहेत. तालुक्यातील पहिल्या टप्प्यात अकरा ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या. दुसऱ्या टप्प्यात पंचवीस ग्रामपंचायतीचा समावेश आहे. तालुक्यातील मोठी गावांचे निवडणुकीकडे लक्ष राहणारे गावे ग्रामपंचायत अर्जापूर, आरळी, बडूर, कोल्हेबोरगाव, जिगळा, पिंपळगाव, सगरोळी, दुगाव या गावांचा समावेश आहे. याचबरोबर बिजूर, डोणगाव, चिरली, टाकळी, काकटी, कौठा, गंजगाव, बोटगाव, हुज्जापूर, कार्ला, मिनकी, लगुळ, पाचपिंपरी, रामपूर, पिंपळगाव, कोडलपूर, नागपूर, नागापूर अशी गावे आहेत. चार जुलै पासून ते दहा जुलै पर्यंत ऑनलाईन नामांकनपत्र स्वीकारले जाणार आहे. तेरा जुलै रोजी अर्जाची छाननी, अर्ज परत घेण्याची अंतिम तारीख पंधरा जुलै, त्याचवेळी निवडणूक चिन्हेही दिले जाणार आहेत. पंचवीस जुलै रोजी पंचवीस ग्रामपंचायतीमध्ये मतदान होईल. सत्तावीस जुलै रोजी निवडणूक निकाल घोषित करण्याचे पत्रक सहाय्यक आयुक्त राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्रने जाहीर केले आहे. विधानसभा, जिल्हा परिषद व नगरपालिकाप्रमाणेच ग्रामपंचायत निवडणुकीत प्रत्येक उमेदवाराला नामांकन पत्र दाखल केलेल्या तारखेपासून निवडणूक खर्चाचा हिशोब दाखल करणे बंधनकारक आहे. निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारास पंचवीस हजार रुपये खर्चाची मर्यादा ठेवण्यात आली आहे. तसेच चार जुलै रोजी निरंक अर्ज दाखल झाल्याची माहिती तहसीलदार सुमाकडून मिळाली आहे. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मुंबई नांदेड तपोवन एक्सप्रेस आदिलाबाद पर्यंत सोडावी, किनवट माहूर नवीन रेल्वे मार्गाचे सर्वेक्षणाचे काम हाती घ्यावे, आदिलाबाद परळी पॅसेंजर रेल्वे पंढरपूर पर्यंत वाढविण्यात यावी, बेंगलुरू एक्सप्रेसचा विस्तार आदिलाबाद पर्यंत करावा, गोकुंदा रेल्वे उड्डाणपुलाचे काम त्वरित सुरू करावे, नंदीग्राम एक्सप्रेसला बोधडी येथे थांबा द्यावा, नंदीग्राम एक्सप्रेसमध्ये भोजनयान व चेअर कारची सुविधा करण्यात यावी, किनवट येथे पूर्णवेळ स्वतंत्र रिझर्वेशन काउंटर सुरू करावे यासह अन्य काही मागण्यांचा समावेश निवेदनात करण्यात आला आहे. दरम्यान मुंबई नांदेड तपोवनचा विस्तार आदिलाबादपर्यंत करण्यास महाव्यवस्थापक श्री श्रीवास्तव यांनी अनुकूलता दर्शवली आहे. शिष्टमंडळाशी बोलताना भाजपचे अशोकराव नेमानीवार यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या स्वीय सहाय्यकाशी भ्रमणध्वनीवरून बोलणे करून दिले. यावेळी विविध पक्ष संघटनाचे प्रतिनिधी यांच्यासह किनवट शहरातील नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाव्यवस्थापकाचा दौरा असल्याचे किनवट रेल्वे स्टेशनला नव्या नवरीसारखे सजविण्यात आले होते. महाव्यवस्थापकांनी वर्षातून किमान दोन तरी भेट द्यावी अशी इच्छा नागरिकांनी दर्शविली आहे, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. बिलोली येथील सर्वे नंबर एकतीस वरील ग्रेवयार्ड गंजे शहीदान मुस्लिम स्मशानभूमीत अतिक्रमण केलेल्या अतिक्रमणधारकाच्या बाजूने ट्रिब्युनल न्यायालयाने स्थगिती आदेश देऊनही स्मशानभूमी संरक्षण समिती उच्च न्यायालयात धाव घेताच अतिक्रमणधारकांनी या प्रकरणातून पलायनवाद स्वीकारला असल्याने अतिक्रमणधारकांची चांगलीच फजिती झाली आहे. विशेष म्हणजे यातील एक अतिक्रमणधारक अतिक्रमण वाचविण्यासाठी काळाप्रमाणे झेंडा बदलून सत्ताधारी पुढाऱ्यांच्या वळचणीला जाऊन वरदहस्त मिळवू पाहणारा अतिक्रमणधारक तोंडघशी पडला आहे. बिलोली येथील राज्य महामार्गालगतच सर्वे नंबर एकतीस मध्ये मुस्लिम समाजाची गंजे शहीदान स्मशानभूमी आहे. सदर स्मशानभूमीत या समाजातील थोर स्वातंत्र्य सैनिकांच्या दफन करण्यात आले आहे. सन एकोणीसशे शहाण्णव पासून येथील शेख सुलेमान पिता शेख अहमद यांनी अवैधरित्या बनावट करारनामा बनवून गंजे शहीदान स्मशानभूमी टीन शेडची दुकाने थाटून अतिक्रमण केले होते. वास्तविक ही मुस्लिम समाजाची स्मशानभूमी असल्याने खाजगी व्यक्ती समवेत करारनामा करणे, दुकान थाटणे हे अनधिकृतच आहे. म्हणून या पार्श्वभूमीवर गंजे शहीदान संरक्षण समिती व मुस्लिम बांधवांनी सदर अतिक्रमण हटविण्यासाठी राज्य वक्फ मंडळाच्या कार्यकारी अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. सदर अतिक्रमणधारकास नोटीस देण्यात आली. या प्रकरणाची सुनावणी चालू असतानाच अतिक्रमणधारक शेख सुलेमान यांनी बनावट कागदपत्राच्या आधारे ट्रिब्युनल न्यायालयात याचिका दाखल केली होती. यात ट्रिब्युनल न्यायालयाने अतिक्रमणावर स्थगिती आदेश दिला होता. याविरुद्ध उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात गंजे शहीदान स्मशानभूमी संरक्षण समितीने याचिका दाखल केली होती. दिनांक एकोणीस जून दोन हजार पंधराला या प्रकरणी युक्तिवाद होताना युक्तिवादात न्यायालयीन प्रश्नांना सामोरे न जाता ट्रिब्युनल न्यायालयाने दिलेल्या स्थगितीतूनच माघार घेतली. Advocate M N Kiran Nagarkar, advocate Mussa यांनी खंडपीठात गंजे शहीदान स्मशानभूमी संरक्षण समितीची बाजू मांडली आहे. ऐन मोक्यावरील जागा अतिक्रमण करून घशात घालू पाहणाऱ्या या तथाकथित शिवसेनेच्या कार्यकर्त्या आमदारांच्या आश्रयाला जाऊन अतिक्रमण वाचविण्यासाठी केलेली केविलवाणी धडपड उच्च न्यायालयाच्या आदेशाने व्यर्थ ठरली आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. चीनकडून अमेरिकेची गुप्त माहिती हॅक, हिलरी क्लिंटन यांचा गंभीर आरोप. नवी मुंबईतील पावणे एमआयडीसीतील सोनी कंपनीला भीषण आग, अग्निशमन दलाच्या सात गाड्या घटनास्थळी.
डिजिटल इंडियाची ब्रँड अँबॅसिडर इंदूर आयआयटी मधील टॉपर कृती तिवारी. राष्ट्रवादीचे आमदार रमेश कदम यांना मोहोळ पोलीस स्टेशनवर दगडफेक केल्याप्रकरणी चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी. हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते छत्तीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक सहा जुलै दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते सदोतीस अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता नाही. आजचे सुविचार: खिसा भरलेला असेल तर दुनिया दिसते, खिसा रिकामा असेल तर माणसं कळतात. बालाजी हिंगोले. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. जिकडे पाहावं तिकडे भ्रष्टाचार दिसतोय, नाव न घेता उद्धव ठाकरेंची भाजपवर टीका. कोस्टल रोडला बाळासाहेबांचं नाव देण्यावर ठाम, भाजपला काय म्हणायचं ते म्हणू द्या, शिवसेना खासदार अरविंद सावंत. बिलोली तालुक्यातील पंचवीस ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या अधिसूचना जाहीर. मुंबई नांदेड तपोवन एक्सप्रेस आदिलाबादपर्यंत सोडावी, अशोक नेमानीवार यांची मागणी. बिलोली येथे ट्रिब्युनल न्यायालयाच्या स्थगिती आदेशानंतरही अतिक्रमणधारकांची हायकोर्टातून सपशेल माघार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.